श्रोते हो नमस्कार. आजच्या वृत्तविशेष कार्यक्रमात आपलं मनपूर्वक स्वागत. राष्ट्रीय शिक्षक दिनानिमित्त नवी दिल्लीत विज्ञान भवन इथं आयोजित सोहळ्यात राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते देशातल्या ब्याऐंशी निवडक पुरस्कार विजेत्यांना राष्ट्रीय शिक्षक पुरस्कार दोन हजार चोवीस प्रदान करण्यात आले. या सोहळ्यात राष्ट्रपतींनी व्यक्त केलेले विचार आणि MAHARASHTRAतल्या आदर्श शिक्षकांचे मनोगत आजच्या वृत्तविशेषमध्ये आपण जाणून घेणार आहोत. श्रोतेहो, भारतात दरवर्षी पाच सप्टेंबर रोजी डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा जन्मदिवस राष्ट्रीय शिक्षक दिन म्हणून साजरा केला जातो. यावेळी शालेय उच्च आणि कौशल्य शिक्षण अधिक सुलभ आणि गुणात्मक होण्यासाठी तसंच माहिती आणि तंत्रज्ञानाचा प्रभावी वापर करणाऱ्या MAHARASHTRAतल्या पाच शिक्षकांना राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते राष्ट्रीय शिक्षक पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. यावेळी राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू म्हणाल्या की शिक्षकांनी असे नागरिक घडवायला हवेत जे केवळ शिक्षित नसतील तर संवेदनशील, प्रामाणिक आणि उपक्रमशीलही असतील. जीवनात पुढं जाणं हे यश आहे, पण इतरांच्या कल्याणासाठी काम करण्यामध्ये जीवनाचा अर्थ सामावला असल्याचंही त्यांनी सांगितलं.
प्रिय शिक्षकगण, गुरु, आचार्य और शिक्षक को हमारी परंपरा में बहुत आदर दिया जाता है. गुरु शब्द आध्यात्मिक ज्ञान देने वाले के लिए प्रयुक्त होता है. आचार्य एवं शिक्षक शब्दों का प्रयोग बौद्धिक और व्यवहारिक विद्या प्रदान करने वाले टीचर्स के लिए होता है. आम बोलचाल में विद्यार्थियों द्वारा शिक्षकों को गुरुजी कहने का परंपरा रही है. खगोल शास्त्र के प्राचीन विद्वानों ने हमारी सौर मंडल के सबसे बड़े ग्रह को देवगुरु बृहस्पति के नाम पे जानते हैं. ये इंडियन कॉस्मोलॉजी पर सामाजिक मूल्यों के प्रभाव का उदाहरण है. आज के दिन मुझे अपना वो समय याद आता है जब मैं ओडिशा के रायरंगपुर में श्री अरबिंदो इंटीग्रल एजुकेशन सेंटर में पढ़ाती थी. मुझे वहाँ बच्चों से न केवल अपार स्नेह मिला बल्कि बहुत कुछ सीखने को भी मिला. आज भी जब मैं बच्चों या शिक्षकों के बीच होती हूँ, मेरे अंदर का शिक्षक फिर से जीवंत हो जाता है.
श्रोते हो, राष्ट्रीय शिक्षक पुरस्कार प्राप्त MAHARASHTRAतल्या शिक्षकांमध्ये शालेय विभागात गडचिरोली जिल्ह्यातल्या जाजावंडी जिल्हा परिषद प्राथमिक शाळेचे शिक्षक मंतेय्या बेडके, कोल्हापूरच्या एस एम लोहिया हायस्कूल आणि ज्युनियर कॉलेजमधील चित्रकला शिक्षक सागर बागडे यांचा, तर उच्च शिक्षण विभागात पुण्यातल्या प्राध्यापक रामकृष्ण मोरे महाविद्यालयातील इंग्रजी विषयाच्या प्राध्यापक डॉक्टर शिल्पा गौरी प्रसाद गणपुले, पुण्यातल्या I I S E R संस्थेतील प्राध्यापक श्रीनिवास होथा आणि भारत सरकारच्या कौशल्य विकास आणि उद्योजकता मंत्रालयाअंतर्गत I T I निदेशक विवेक चांदलिया या पाच शिक्षकांचा समावेश आहे. या सोहळ्यात मार्गदर्शन करताना राष्ट्रपतींनी अध्यापन हे केवळ काम नसून ते मानवी विकासाचं पवित्र मिशन असल्याचं सांगत शिक्षकांच्या जबाबदारीबद्दल देखील आपलं मत व्यक्त केलं.
जीवन में आगे बढ़ना सफलता है, लेकिन जीवन की सार्थकता इस बात में निहित है कि हम दूसरों की भलाई के लिए कार्य करें, हमारे अंदर करुणा भाव हो, हमारे आचरण नैतिक हो. असल में सार्थक जीवन ही वास्तव में सफल जीवन है. ये बात विद्यार्थियों को समझाना आप सभी शिक्षकों का कर्तव्य है. आपको ऐसे नागरिक तैयार करने हैं जो शिक्षित होने के साथ साथ संवेदनशील, ईमानदार और उद्यमी भी हो. एक शिक्षक अपने आचरण एवं विचारों से विद्यार्थियों के जीवन में अमिट छाप छोड़ सकता है. राष्ट्रपिता महात्मा गांधी का एक कथन इस संदर्भ में अत्यंत प्रासंगिक है. गांधी जी ने अपनी आत्मकथा में लिखा है कि उनके शिक्षकों ने पुस्तकों के मदद से उन्हें जो सिखाया था वो उन्हें बहुत ही कम याद रहता है था, पर पुस्तकों से अलग हटकर शिक्षकों ने स्वयं जो कुछ सिखाया था उनका स्मरण बाद तक भी याद रहता है. गांधी जी के कथन का भाव ये है कि बच्चे देखकर सुनकर बहुत सारे मूल्य सीखते हैं और अपनाते हैं, इसलिए कक्षा के अंदर और बाहर अपना आचरण उत्कृष्ट होना चाहिए. प्रिय शिक्षकगण, एक मूर्तिकार मिट्टी से मूर्ति बनाता है. एक ही तरह की मिट्टी से कोई मूर्तिकार बहुत कलापूर्ण प्रतिमा बनाते हैं तो कोई दूसरा मूर्तिकार सामान्य प्रतिमा बनाते हैं. मिट्टी वही है, प्रतिमाओं में अंतर है. ये अंतर मूर्तिकार की कला और निष्ठा के कारण होता है. कोई बच्चे यदि अच्छा प्रदर्शन नहीं कर पाता है तो इसमें शिक्षण व्यवस्था और शिक्षकों की ज्यादा बड़ी जिम्मेदार बनती है. किसी भी शिक्षा प्रणाली की सफलता में सबसे महत्वपूर्ण भूमिका शिक्षकों की होती है. शिक्षण कार्य केवल एक नौकरी नहीं है, ये मानव निर्माण का पवित्र अभियान है. प्राय शिक्षकगण केवल परीक्षा में अच्छा प्रदर्शन करने वाले विद्यार्थियों पर विशेष ध्यान देते हैं, लेकिन श्रेष्ठ शिक्षक प्रदर्शन उत्कृष्टता का मात्र एक आयाम है. कोई बच्चा बहुत अच्छा खिलाड़ी हो सकता है, किसी बच्चे में नेतृत्व लेने की क्षमता होती है, कोई बच्चा सामाजिक कल्याण के कार्यों में उत्साहित होकर भाग लेता है. ऐसे आयामों की भी प्रशंसा होनी चाहिए. शिक्षक को प्रत्येक बच्चों की निसर्गिक प्रतिभा को पहचान कर उसे उसी तरह की मदद देना चाहिए और आगे बढ़ाना चाहिए.
श्रोते हो, MAHARASHTRAतल्या गडचिरोली सारख्या अतिदुर्गम आणि संवेदनशील भागातल्या शालेय विद्यार्थ्यांना आधुनिक शिक्षण मिळावं यासाठी प्रयत्न करणाऱ्या गडचिरोली जिल्ह्यातल्या जाजावंडी जिल्हा परिषद प्राथमिक शाळेचे शिक्षक मंतेय्या बेडके यांनी आकाशवाणीशी बोलताना आपली प्रतिक्रिया नोंदवली. ते म्हणाले,
मागील चौदा वर्षामध्ये जे शैक्षणिक, सामाजिक आणि विद्यार्थ्यांच्या गुणवत्ता वाढीसाठी जे का जे कार्य केला त्याची दखल घेऊन भारत सरकारने महामहिम राष्ट्रपती यांच्या हस्ते पाच सप्टेंबरला मला राष्ट्रीय शिक्षक पुरस्कार दिला आहे. हा जो पुरस्कार आहे या पुरस्कार मिळाल्यामुळे मी अत्यंत आनंदित व उत्साही आहे. हा जो पुरस्कार आहे, मी दुर्गम भागात काम करत असताना, अत्यंत संवेदनशील भागात काम करत असताना मला कित्येक समस्यांना तोंड द्यावा लागला, तरी या सगळ्या समस्यांना बाजूला करून मी आमच्या भागातील आदिवासी विद्यार्थ्यांसाठी शैक्षणिक सुविधा उपलब्ध करून शाळेमध्ये विविध नाविन्यपूर्ण उपक्रमांचे उपक्रमांचे आयोजन करून विद्यार्थ्यांना गुणवत्तापूर्ण शिक्षण देण्याचा प्रयत्न केला आणि त्यानंतर विविध क्रीडा आणि कला क्षेत्रामध्ये सुद्धा मी त्यांना विविध कलागुणांचा विकास करण्यासाठी प्रयत्न केला आहे. या सर्व बाबींचा विचार केला गेला आहे आणि आज पुरस्कार मिळाला आहे. आणि हा जो पुरस्कार मिळाला हा मला ऊर्जा देणारा आहे आणि प्रेरणा देणारा आहे. दुर्गम भागात आपण वावरत असताना खास करून माझ्या एटापल्ली तालुक्याच्या मी ज्या भागामध्ये राहतो त्या भागामध्ये काही कारणामुळे तिथपर्यंत रोड पोहोचू शकला नाही, काही कारणामुळे सरकारने सुविधा देऊन पण तिथं सुविधा निर्माण झालेलं नाही, नेटवर्कची सुविधा नाही आहे आणि डिजिटल साधने उपलब्ध नाही आहे. पण या परिस्थितीवर सुद्धा आम्ही मात केलेला आहे आणि आमच्या शाळेवर आम्ही इंटरनेट सुविधा नसताना आम्ही एका झाडावर इंटरनेट सुविधा एक अँटिना उभारणी करून त्यातून आम्ही इंटर इंटरनेट आमच्या शाळेला पुरवलेला आहे. त्यानंतर या शाळेत डिजिटल साधनांची उप उपलब्धता पाहिजे होता आणि माझ्या शाळेला मला डिजिटल करायचा होता, तर त्यासाठी मला निधी लागत होता. तर मी निधी समाज सहभागातून गोळा केला आणि माझ्या दोन शाळा दोन वर्गखोल्यांना मी डिजिटल बनवला. त्यानंतर आमच्याकडे प्रोजेक्टर पण आहे आणि कॅम्प्युटर पण आहे, हे सुद्धा आम्ही लोकसभा सहभागातून बनवलं. तर कोणताही शिक्षक हा जर काम करतो म्हणून मनात जिद्दीने काम करत राहिला आणि काम जर समाजाला आपण दाखवत राहिलो तर समाज प्रेरणेने उत्सुकतेने आपल्याकडे येतात आणि आपलं आपल्याला सपोर्ट करतात, कारण की मुलं त्यांची आहे, त्या मुलांच्या प्रगती होत आहे. जेव्हा त्या पालकांना संतुष्ट होतो की आमच्या मुलांच्या या जिल्हा परिषद शाळेमध्ये प्रगती होत आहे, आमच्या शाळेमध्ये इंग्लिश मीडियमच्या शाळेत जसं प्रगती होत आहे इथं पण तसंच होत आहे. जेव्हा हे सगळं त्या पालकांना कळतो, हे पालक सर्रास आपल्या मदत करण्यासाठी येतात, आपल्याला शाळेला मदत करतात.
श्रोते हो, राष्ट्रीय शिक्षक पुरस्कारांमध्ये यंदा प्रथमच कला शिक्षकाला पुरस्कार प्रदान करण्यात आला. हा पुरस्कार मिळवण्याचा सन्मान कोल्हापूरच्या एस एम लोहिया हायस्कूल आणि ज्युनियर कॉलेजमधील चित्रकला शिक्षक सागर बागडे यांनी मिळवला. आकाशवाणीकडे आपली प्रतिक्रिया नोंदवताना बागडे म्हणाले,
या वर्षीच्या राष्ट्रीय पुरस्कारामध्ये माझा मानांकन झालं आणि ही प्रक्रिया खूप अतिशय काठिण्य पातळी ओलांडण्याची होती की ज्याप्रमाणे U P S C M P S सीच्या परीक्षा असतात किंवा हे असतात त्याला जी मुलं काय अभ्यास करत असतील याची जाणीव व्हावी एवढी टफ पद्धतीने ही परीक्षा होती. आणि अखेर MAHARASHTRAतले आम्ही सॉरी देशामधले आम्ही पन्नास शिक्षक यासाठी निवडले गेलो ज्यांनी आपापल्या क्षेत्रामध्ये काहीतरी काम केलेलं आहे. माझ्या दृष्टीने या पुरस्काराचं माझ्यासाठी वेगळं असणं असं होतं की आत्तापर्यंत जेव्हापासून हे पुरस्कार जाहीर होत आहेत तेव्हापासून पहिल्यांदा हा पुरस्कार एखाद्या कला शिक्षकाला दिला जातोय. म्हणजे एक आर्ट टीचर देखील हा पुरस्कार मिळवू शकतो याचं एक वेगळं महत्त्व मला वाटतंय आणि खूप समाधानी आहे, तृप्त आहे, आनंदी आहे. एवढी जवळजवळ तीस वर्ष जी सेवा केली, ज्याच्यात वेगवेगळे उपक्रम केले आणि मुख्यत्यानं ते विद्यार्थी केंद्रित केले, विद्यार्थ्यांना घेऊन केले आणि प्रत्येक विद्यार्थी कला विषयात पारंगत व्हावा आणि तो त्यांना पुढं काहीतरी आयुष्यात मोठं नाव मिळवावं, हुद्दा मिळवावा यासाठी जे काम केलेलं होतं त्याची कुठंतरी नोंद झाली. समाजातील वंचित घटकांसाठी माझं कार्य चालू होतं आणि ते निरपेक्षपणे चालू होतं, पण त्याची नकळत मोजदाद ह्यासाठी झाली. मग ते माझ्या वारांगणा भगिनींच्या मुलांसाठी असेल, तृतीयपंथी लोकांच्यासाठी केलेलं काम असेल, एच I V बाधितांच्यासाठी केलेलं असेल, अपंग मुलांच्यासाठी केलेलं असेल, झोपडपट्टीतल्या मुलांसाठीचं असेल, किंबहुना वरती मी दुर्गम भागातल्या मुलांनाही एकत्र करून खूप काम केलेलं होतं, त्याचंही कुठंतरी ती नोंद झाली. रेस्क्यू फोर्समध्ये काम केलं होतं, आपत्ती व्यवस्थापनाचं. तर या सगळ्या सामाजिक कामाची मला आवड होती म्हणून मी करत गेलो. ते पुरस्कारासाठी नोंद व्हावी म्हणून कधीच ते डोक्यामध्ये नव्हतं, पण नकळत तेही काम माझं जे आहे ते इथं जोखलं गेलं आणि त्याचंही मूल्यमापन झालं.
श्रोतेहो, उच्च शिक्षण विभागात पुरस्कार प्राप्त पुण्यातल्या प्राध्यापक रामकृष्ण मोरे महाविद्यालयातील इंग्रजी विषयाच्या प्राध्यापक डॉक्टर शिल्पा गौरी प्रसाद गणपुले यांनी आकाशवाणीशी बोलताना सांगितलं.
पाच सप्टेंबर दोन हजार चोवीस शिक्षक दिनाच्या निमित्तानं महामहिम राष्ट्रपती श्रीमती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते राष्ट्रीय शिक्षक पुरस्कारानं मला गौरवण्यात आलं, याचा मला आनंद वाटतो. या पुरस्काराचं श्रेय मी माझे आई वडील, कुटुंबीय, ज्यांनी मला घडवलं ते सगळे शिक्षक, माझी संस्था पुणे जिल्हा शिक्षण मंडळ, माझं महाविद्यालय, माझे सर्व विद्यार्थी आणि सामाजिक कार्यासाठी व्यासपीठ उपलब्ध करून देणारं माझा रोटरी क्लब चिंचवड यांना देते. विद्यार्थी आणि शिक्षक यांचं नातं खरंच खूप अनोखं असतं. विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासात शिक्षकाची भूमिका माझ्या मते अत्यंत महत्त्वपूर्ण असते.
विद्यार्थ्यांना माणूस म्हणून घडवणं, त्याच्यावर नीतिमूल्यांचा संस्कार करणं, त्यांना जीवन जगण्यासाठी सक्षम बनवणं हे शिक्षकाचं खरं काम. ज्यावेळी स्वकर्तृत्वाच्या जोरावर विद्यार्थी यशस्वतेची गुढी उभारतो तो क्षण कुठल्याही शिक्षकाच्या आयुष्यात आयुष्यामधला एक कृतार्थतेचा क्षण असतो असं मला वाटतं. शिक्षकाच्या आयुष्याला समृद्ध करणारं त्याच्या आयुष्यातील इंद्रधनुष्य म्हणजे त्याचे विद्यार्थी.
श्रोतेहो, यंदापासून राष्ट्रीय शिक्षक पुरस्कारांची व्याप्ती वाढवण्यात आली आहे. उच्च शिक्षण विभाग आणि कौशल्य विकास आणि उद्योजकता मंत्रालयाच्या शिक्षकांचाही आता या पुरस्कारांमध्ये समावेश करण्यात आला आहे. यावर्षी पन्नास शालेय शिक्षक, उच्च शिक्षण विभागातले सोळा शिक्षक आणि कौशल्य विकास आणि उद्योजकता मंत्रालयाच्या सोळा शिक्षकांना या पुरस्कारानं गौरवण्यात आलं. गुणवत्तेचं प्रमाणपत्र, पन्नास हजार रुपये आणि एक पदक असं या पुरस्काराचं स्वरूप आहे. या शिक्षक पुरस्कारांमुळे शिक्षकांना प्रोत्साहन मिळतं. हे प्रोत्साहन सगळ्याच शिक्षकांसाठी महत्त्वाचं असतं, कारण शाळेपासून महाविद्यालयापर्यंत बालकांच्या मनावर संस्कार करून उत्तम नागरिक घडवणं हे शिक्षकांच्याच हाती असतं. असा उत्तम नागरिकच सर्वोत्तम समाज आणि देश घडवू शकतो. म्हणूनच शिक्षकांचं आपल्या जीवनात अनन्यसाधारण महत्त्व असतं. श्रोतेहो, आपला वृत्तविशेष हा कार्यक्रम आपण news on A I R या ॲपवरही लाईव्ह ऐकू शकता. यासोबतच आमच्या MUMBAI AIR News या यूट्यूब वाहिनीवर कार्यक्रमाचं ध्वनिमुद्रण आपल्याला कधीही ऐकता येईल. याबरोबरच आजचा वृत्तविशेष हा कार्यक्रम संपला. हा कार्यक्रम आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला. संपादक आणि सादरकर्त्या सरस्वती कुवळेकर, प्रसारण सहाय्य त्रिशरण कांबळे, लेखन आणि समन्वय रवींद्र वसंतराव लोखंडे आणि निवेदन कौस्तुभ पटाईत.